तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा आणि सुरुवात आपली झालेली असा सावंतवाडीत ना प्रतीक स्पोर्ट्स च्या शॉप मधना. तर मंडळींनो, इकडे ना आज नवीन नवीन माल इलो असा. माल म्हणजे टी शर्टांचो जे नवीन पॅटर्न जे काढला नसत.
ओके ओके.
तू खायच्या विचारात
माल म्हणजे म्हटलंय ना.
हा, म्हणजे तोच ना, आता खायचो येऊ शकता. तर हे बघा, ह्यो एक पॅटर्न असा, ह्यो एक नवीन पॅटर्न असा. पॅटर्न दाखवते तुमका, भारी भारी ते पॅटर्न येलेले असत. जर हाफ चड्डी, हाफ चड्डी आणि जर ही हे मागवचे असतील, ते स्लीवलेस मागवचे असतील तर व्हिडिओवरती नंबर देत आहे, व्हिडिओवरती नंबर दिलेलो असा, देत आहे ना, तर तुम्ही तिकडे कॉल किंवा व्हॉट्सअप करून मागवू शकता. तर तुमका पॅटर्न दाखवतोय थांबा.
लायक्रा.
थांब. NS Lycra. दुसरं दाखव, दुसरं दाखव.
सब्लिमेशन मध्ये.
फुल सब्लिमेशन.
स्पेशल कपडे, डबल सब्लिमेशन. त्यांना घातलं ना तो
सेम स्पेशल.
ओके.
ते बघ, ऋषी सरांनी बघायला गेले ना फुल स्लीव.
हे मला फुल स्लीव.
ट्रॅक आणले ना, ट्रॅक आले ना.
हो, आलं आलं NS नाही.
चला आता मंडळींनो, आम्ही दुकानात नाही येलो आणि हे का निघालो आता आंबोलीक जाऊ. तू कुठे चालली आहे? तू कुठे चालली? कुठे चालली?
आंबोली.
कोण कोण? आणि आपल्याला काय करायचं आहे?
आपण कालपासून आंबोली.
आपल्याला आपल्याला हा
एक नंबरची डान्स करायचा.
एक नंबरचा डान्स करायचा आहे. आणि बॉडी कोणची चांगली आहे?
बॉडी पण चांगली आहे. माझी बॉडी चांगली आहे ना.
कोणची बॉडी चांगली आहे सांग, सांग लवकर. कोणची? आणि ह्याची कशी आहे?
Dead body.
थांब थांब, कशी? लेच्या पेच्या. तर मंडळी झाला, गाडी ST भरले आहेत. किती जण?
कंडक्टर आलेत ना अजून.
तिकडे किती जण आहेत रे? 20 जण तिकडे आणि इकडे 42.
32 टोटल.
झाले 60-70 जण आम्ही चाललो.
लग्न कितीचं आहे?
आंबोली.
850 लोक आहेत टोटल. 850 लोक.
लग्नात एकदा असं जाऊ आहे ना, प्रतीक स्पोर्टची सगळी घालून हाफचट.
नाही
ये बात तो सही है.
हनीमूनाक जाय अशी.
ना ना, अशी मार्केटिंग सॉलिड होता हा अशी.
बात तो सही है.
आता विराजच्याच लग्नात स्पॉन्सर करूया.
आणि रोटी.
चिकन टिक्का मसाला.
चिकन टिक्का मसाला. आम्ही पोटोबासाठी थांबलो.
पाऊस थांबला परत.
पोटोबासाठी थांबलो आणि तीन तीन ब्लॉगर असत तिकडे. आज नवीन उभरते असत.
उगवता ब्लॉगर.
उगवता ब्लॉगर करा, उभरते नाही.
उगावतलंय मग पण मी.
होय होय.
आणि उघडता ब्लॉगर तो.
उगवतील म्हणजे फणी असली का होय तो.
तर मंडळींनो, आंबोलीक पोचलो. अजून काय एवढं धुक्या नाही, पण विराजचे फ्रेंड गावल्यात आणि भाऊबंद गावल्यात विराजचे.
अरे मंदार, हय काय करतो? अरे अरे मंदार, अरे हो बघ.
विराजचे भाऊ. अरे विराजचे भाऊबंद.
अरे हो बघ, अरे अरे सेम.
पिल्लू बघा, पिल्लू भारी आहे. हे थांब थांब, काय नाही करणे बाबा. अरे काय एवढं विश्वास नाही का माझ्यावर? एवढं विश्वास ना पिला घेतला आणि वाटेक लागला.
नाही नाही, पण ना माका एक बोलायचा एक सिरियस मस्करीची गोष्ट वेगळीकडे, पण ना लोका म्हणजे चांगल्यासाठी त्यांच्या की हे गाडी बघल्यानी ना त्यांका खाऊक घालतात, तर चुकीचा. त्याचा कारण या ना की ह्या पूर्ण फॉरेस्ट असा आणि निसर्गान त्यांका खाण्यासाठी खूप वस्तू दिलेल्या आहेत, पण त्यांका ना ही माणसांनी आम्ही सवय लायली आहे, त्यामुळे रस्त्यावर येऊन बसतात आणि वाट बघतात की बिस्किटा केव्हा घालतात. त्याची गरज नाही. त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट असा तुमका की अशी दिसले ना वांदर वगैरे तर खाऊक घालू नका, कारण खूप असा त्यांका खाऊक. समजला ना? बरं, बरोबर बोलले ना मी?
ना माका नाही माहित.
या खरी गजाल हा.
मस्त बघा, बारक्या पिल बघा कसं खेळता. तर मंडळी, आपण आता पोहोचलो आंबोलीत. हे आता आंबोलीत सगळं दिसता, कारण इकडे पाऊस कमी असा आणि धबधब्यातनी पाणी पण कमी असा. पण पाऊस चालू झाल्याच्या नंतर इकडच्या लोकांका 3 महिने हे एवढं सगळं दिसणार नाही, एवढं सगळं उजेड नसता, कारण सगळा धुके असता इकडे.
धुकतात पण आंबोलीक मजा असता, पण गार असता विषय.
आता पण थंड थोडा वातावरण असा, आपण एसी लावलो म्हणून.
विराज सोड, निखिल तर सोड धर.
मंडळी, ह्या आजूबाजूचा वातावरण असा ना, या आंबोलीतला असा, ह्या असा थोड्या दिवसांनी पाऊस पडलो की नाही दिसायचा असा. पण आता आम्ही <clears throat> या ठिकाणी राहावासाठी इलो. इकडचे जे केअरटेकर असत ते अजून काय माका वाटतं आमच्या आधी येऊक नाहीत, तर त्यामुळे आमका बाहेर थांबायचा लागला. तर आम्ही जातलो, बॅगा वगैरे ठेवतलो, त्यानंतर आमचो पुढचो प्लॅनिंग कावळे साद असा. तर वाट बघतो त्यांची, बघू. आज आम्ही एक दिवस एक रात्र आणि उद्या सकाळी आम्ही इकडनं निघतलो. तर आतमध्ये कसं आता तुमका दाखवीनच.
कसो विषय आज.
ह्या बघा मंडळींनो, ह्या आमचा असा आजचा लोकेशन जा आम्ही इकडे राहतलो. हा, इकडे काय, इकडे बावडी आहे बघा. बावडी म्हणजे छोटासा स्विमिंग पूल असा मछवा. इकडे आपण ह्या खेळू शकतो व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल. आणि इकडे मस्त जेवक बिवसाठी काय लहान पोरांचा व्हॉलीबॉलचा. आता ही बावडी बघा मस्त कमळ गेले आणि आईच्या गावात लय खोला, लयच खोला. या मोबाईल पडत आतमध्ये. झोपाळा आहे, बसायसाठी खुर्ची, ह्यो हॉल, आपला किचन आणि हा रूम आहे आपल्याला, हा रूम आहे. आणि इकडे पण काहीतरी आहे, आपण बघून घेऊया. वा मस्त ना.
असं अंगठा घालून दिसतो.
बघा.
काय मेलं.
पहिलो ट्रायल बघ.
कोण आलेले बाबा ह्यो? तू काय बघ सर्वे.
काय मारताय? हळूहळू असं कसं मारतं, असं मारणार वरती. हा बरोबर.
मार ना, घे ना तू.
कसं डायरेक्ट घेतलं?
हे ह्या बॉलान खेळ, ह्या बॉलान.
हा हा ठीक आहे. सिमेंट झाला.
छे खेने काय.
हो टेबल टेनिस बॉल.
मग तो कसलो?
तो साधे.
म्हाळा वेळाक मंडळींनो, म्हाळा वेळाक ह्या करतात माहिती आहे, म्हाळा वेळाक जेवण करतात ना, तसं इकडे मॅगी किती केवढं मोठं टोप केलं नाही बघा. किती मॅगी आहे त्याच्यात?
15.
15 मॅगींची मॅगी केली नाही, 15 मॅगी.
मॅगी खाओ बत्ती बुझाओ. आ जाओ मॅगी खाओ, आ जाओ आ जाओ मॅगी खाओ.
खाऊया ना.
मस्त मॅगी खातो आता. ए याच्यात काय हा?
चीज तो, चीज तो.
चीज मागवूया. बस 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 आपला. हा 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 मस्त रे मॅगी आणि थंड वातावरण. ओके मस्त ना.
तर मंडळींनो, आंबोलीत आता पाऊस सुरू झाला. इल्यापासून पाऊस नव्हतो, आता जोरदार पाऊस चालू असा आणि आम्ही चहा पिऊसाठी गेलेलो सगळेजण.
मस्त लागली चहा.
चाय मस्त लागली.
मजा येली. मॅगी खाऊन झाली आणि त्यानंतर चहा पिलो. आता आता वाय जरा वातावरण जरा भारी.
रात्रीचा बेत काय आपला ते पण सांगा.
रात्री आपले चिकन पकोडे असत आणि बाकी सगळे व्हेज वाले असत.
नाही, आम्ही व्हेज बाबा, आम्ही शाकाहारी प्रेमानंद महाराज.
ते व्हेज वाल्यांनी काय केले नाही?
व्हेज वाल्यांच्या मशरूम चिली असा, baby corn पकोडा आणि व्हेज मध्ये बघू काहीतरी पनीर टिक्का मसाला वगैरे करायचे.
chicken pakoda, mushroom chilli पण इंटरेस्टिंग लागतात.
ओके, आता आपला एरिया दिसणार नाही आता रे.
इमर्जन्सी मध्ये खूप असं वरतच नाही. तू एक रबर ठेवायचो.
इकडे विराज जिंक दिलो हा.
विराज जिंकतो होतो, विराज पॉवरफुल माणूस आहे.
आमचा याचो काय संबंध नाही, आमचा बुद्धीचा आणि आमच्या
आणि इकडे आपला रस्सो चालू हा, रस्सो. आणि इकडे चिकन पकोडा, कपोडा.
कपोडा. कपोरा, सॉरी.
मग ब्लॉग जायत काय कोण ब्लॉग जातो?
काय करायचा?
अरे तो भारी खेळता, ते काय खेळा तू ते काय सांगतोय.
ना फक्त पेदा पास जावं मग मजा बघ.
हो वजीर येतो पेदा पास झाला तर. आता पेदा पास हो कसं मी तुका दी.
बुद्धीचे बळ.
त्याका अक्कल हा मग आणि
तेच म्हणतो.
I am loving this.
बुद्धीचे बळ येतात.
I am loving this very much.
Mandar.
Chicken वाले शेफ गेले, आता आमचे व्हेज वाले येल्यात.
हा, तो काय आहे?
हा, ते आपला आपला आता ह्या हे कधी आता थोड्या वेळानं होतला.
ते कधी होणार? हे काय बनवलंय?
आता इकडे काय दही, आला लसूण पेस्ट. तुम्ही काय बनवतात? ही पिवळी पिकलेली मिरची आणून पनीर टिक्का.
पनीर टिक्का. पनीर टिक्का.
त्यासाठी काय काय आणलं नाही आता बघा. ह्या काय
बेबी कॉर्न.
बेबी कॉर्न आणि हे ह्या पनीर.
पनीर.
असा काहीतरी वेगळा ट्राय करतो प्रयत्न करता. इकडे जोरदार तयारी व्हेज वाल्यांची चालू आहे आणि इकडे आमचा चिकन पकोडे झालेले आहेत.
आमचे शेफ.